अंबा मातेची नऊ रूप तुम्हाला कीर्ती, प्रसिद्धी, आरोग्य, धन, शिक्षण, सुख, समृद्धी, भक्ती आणि शांती देवो. नवरात्री उत्सवानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, राहणार चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्हा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांच्या वाढदिवसानिमित्त आज राधानगरी तालुका शिवसेनेच्या वतीने सोळांकूर ग्रामीण रुग्णालयातील व सरवडे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील रुग्णांना उपजिल्हाप्रमुख सुरेशराव चौगले यांच्या हस्ते फळवाटप करण्यात आले. यावेळी शिवसैनिकांमध्ये आनंदाचे वातावरण होते. यावेळी बोलताना उपजिल्हाप्रमुख सुरेशराव चौगले म्हणाले की, राज्यात महाविकास आघाडीचे सरकार असताना मी आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांच्याकडून सोळांकूर ग्रामीण रुग्णालयासाठी 15 कोटी 35 लाख रुपयांचा निधी मंजूर केला होता. इमारतीच्या भूमिपूजनापासून आजअखेर या ग्रामीण रुग्णालयाच्या इमारतीला मी 20 ते 25 वेळा भेट देऊन पाहणी केली आहे. ही इमारत येत्या 2 ते 3 महिन्यात पूर्ण होईल, असे त्यांनी सांगितले. यावेळी उपजिल्हाप्रमुख सुरेशराव चौगले, राधानगरी तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षा सुषमा पाटील, राधानगरी तालुका युवा सेनेचे अध्यक्ष रणजित काशीद, उपतालुका प्रमुख विकी काळबेरे, वाहतूक सेनेचे अध्यक्ष विजय बुरुड, युवा नेते प्रल्हाद देसाई, संघटक सागर भावके, विभाग प्रमुख रामचंद्र पाटील, दत्तात्रय माळवी, किसन पाटील, उद्धव देसाई, अमर गोसावडेकर, नामदेव वाणी, सुहास काशीद, अश्विन परीट, महेश चव्हाण, प्रकाश घोसावडेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. आभार विभाग प्रमुख रामचंद्र पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
जय Maharashtra. मी सुरेश दत्तात्रय चौगले, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, राधानगरी विधानसभा. आज आमचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख माननीय सुनील शिंत्रे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही सोळांकूर ग्रामीण रुग्णालयामध्ये फळ वाटप केलं. तसेच सरवडे PHC येथे फळ वाटपाचं आयोजन केलं. आज योगायोगाने मी ह्या बिल्डिंग ज्या दिवसापासून निधी मंजूर केल्यापासून आज एक माझी जवळजवळ आज ते 20 ते 25वी फेरी असेल. हे सोळांकूर ग्रामीण रुग्णालय स्वतः मी मंजूर करून आणल्यानंतर या भूमिपूजनपासून ते स्टार्ट टू एंडपर्यंत या पाहणी, ह्या बिल्डिंगची सुद्धा मी पाहणी करतो आहे. या दवाखान्यासाठी किमान 15 कोटी 35 लाख रुपये आपण मंजूर केले. आमचे शिवसेनेचं तत्कालीन सरकार होतं, त्यावेळी आमचे आरोग्यमंत्री होते डॉक्टर दीपक सावंत, यांच्या माध्यमातून मी ते 15 कोटी 35 लाख रुपयाचा निधी इथं मंजूर करून आणला. आज एवढी मोठ्या दिमाखात इथं इमारत उभा झाल्या आणि या दिमाखीचं, ह्या बिल्डिंगचं अजून काही काम शिल्लक आहे, या बघण्यासाठी आम्ही आज पाहणी दौरा केला या वाढदिवसानिमित्त. आणि तशा पद्धतीने तो 1-2 महिन्यात ही शासनाच्या सुपरवायझरांच्याकडे माहिती घेतली तर त्यांनी सांगितले की एक 2 ते 3 महिन्यात, 2-2.5 महिन्यात ही बिल्डिंग पूर्ण होईल आणि मग आम्ही शासनाकडे सुपूर्द करू, असं सांगण्यात आलेलं आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.